ओम नमो नारायणाय. आजपासून आपण सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा ऐकणार आहोत. भारतात मुंबई इलाक्यात नाशिक जिल्ह्यात सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचं एक लहानसं खेडेगाव आहे. ह्या अंतापूर गावात चिमणाजी नावाचे एक निष्ठावंत शिवभक्त राहत होते. त्यांची पत्नी पण नेहमी शिवोपासनेतच दंग असायची. दोघेही सतत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचे. घरात धन धान्य भरपूर होतं, फक्त एक पुत्र संतान नव्हतं. ते निष्ठावंत भक्त होते, त्यामुळे देवाला कधीच काही मागत नव्हते. एक दिवस चिमणाजी झोपले असताना एक तेजस्वी तपस्वी पहाटेच्या वेळी स्वप्नात आला आणि म्हणाला, चिमणाजी उठ लवकर, आता तुझी मनोकामना पूर्ण झाली. ह्या अंतापुरा शेजारी दावल मलिक नावाचा पीर आहे. तिथून नजर टाकली की तुला झाडी दिसेल. त्या झाडीच्या खाली मोठे मोठे वाघ तुला बसलेले दिसतील. वाघांच्या घोळक्यात निजलेले एक बालक तुला दिसेल. घाबरू नकोस, आजच जाऊन चटकन ते बालक घेऊन घरी ये आणि त्याचा सांभाळ कर. एवढे सांगून तो तपस्वी अंतर्धान पावला. चिमणाजी खडबडून जागा झाला. त्याला फार आनंद झाला. पत्नीला पण स्वप्न सांगितले. तिला तर ब्रह्मानंद झाला. आनंदाने चिमणाजीने शेजारी पाजारी लोकांना पण दृष्टांत सांगितला, पण त्यांनी त्याची टिंगल केली. म्हणून तर परमार्थ मार्गाने चालत असताना येणारे अनुभव गुप्त ठेवायचे असतात असं म्हणतात. लोकांनी टिंगल केली तरी चिमणाजी उठला. स्नान पूजा जप करून दोघे बाहेर पडले. झपझप चालत दृष्टांतस्थळी आले. जे जे दृष्टांत पाहिले होते ते ते सर्व तिथे दिसले. एक वाघीण त्या बाळाला उभी राहून दूध पाजत होती. तो बेलाचा वृक्ष होता. चिमणाजी धीर धरून पुढे गेला. वाघ आणि वाघीण रोखून पाहत असताना चिमणाजीने बाळ उचलून छातीशी लावले. एवढ्यात बेलाचे एक त्रिदळ त्या बाळाच्या अंगावर पडले. दोघेही बाळाला घेऊन घरी आले. पुत्रलाभ झाला. त्या दिवशी कार्तिक शुद्ध अष्टमी सोमवार होता. जन्मसाल निश्चित माहीत नाही, साधारण इसवी सन अठराशे असावं.
चिमणाजीने बाळाचे पटापट मुके घेतले. पत्नीने बाळाला मांडीवर घेतले तर तिला पान्हा फुटला. बाळ चुटू चुटू दूध पिऊ लागले. माय लेकरं दोघंही तृप्त झाले. मातापित्यांच्या डोळ्यातून गळागळा आनंदाश्रू वाहू लागले. त्यांना जीवन धन्य झाले, कृतार्थ झाले असे वाटले. बाळाचा जन्म तर मातेविना झाला, तरी चिमणाजीच्या पत्नीला पान्हा फुटला म्हणजे तीच त्याची आई झाली. ही वार्ता अंतापुरात वेगाने पसरली. वृत्त कळता क्षणी सगळे गावकरी आले. चिमणाजीला दृष्टांत झाला आणि त्याप्रमाणे सर्व घडून आले. हे पाहून टिंगल करणाऱ्यांच्या माना खाली झाल्या. तेच आता चिमणाजीला मानू लागले. लांबून लांबून लोक येऊन त्या बाळराजाचे दर्शन घेऊ लागले. हा कोणी सामान्य बालक नाही, हा त्रैलोक्य नायक आहे. सोमवारी मिळाला म्हणजे हा कैलास नायक आहे, असे अनेक तर्क लोक करू लागले. चिमणाजी शिवभक्त होता, म्हणून त्याने बाळाचे नाव शंकर असे ठेवायचे ठरवले. शम करोती इति शंकरा. शम म्हणजे कल्याण, कर म्हणजे करणारा. हा बाळ जगाचे कल्याण करण्यासाठी अवतरला म्हणून ह्याचे नाव शंकर ठेवायचे असे पती पत्नीने ठरवले आणि त्याप्रमाणे चांगला मुहूर्त बघून थाटाने बारसे केले. ज्याने जग निर्माण केले त्याचे बारसे जे जेवले ते सर्वजण धन्यच होत. केवढे त्यांचे थोर भाग्य नाही का? आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.